ट्रॉमा केअर हॉस्पिटलच्या प्रशासनाची खूप दिरंगाई त्यांच्याकडून होते आहे. वारंवार त्यांना सांगून सुद्धा प्रशासन लक्ष देत नाही. वर्क ऑर्डर कुठल्याही ठेकेदाराला दिलेली नाही आहे. लोकांचा पगार देणार कोण? जो 2-3 दिवसामध्ये हा प्रश्न निकाली काढण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आहे आणि रुग्ण आहेत ते रुग्णांची गैरसोय करून चालणार नाही. एक आमदार म्हणून ते माझं जबाबदारी आहे आणि ती मी
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ट्रोमा हॉस्पिटलमध्ये पगाराशिवाय राबणाऱ्या कंत्राटी कामगारांचा संताप अखेरीस उफाळून आलाय. पगार नाही, पीएफचा पत्ता नाही आणि आता काम बंद आंदोलनाची ठेणगी रुग्णसेवेला लागणार का? कामगारांची चीड, ठेकेदाराची दिरंगाई आणि व्यवस्थेचं मौन हाच का ट्रोमा? काल जोगेश्वरी पूर्वेतील या हॉस्पिटलमध्ये शेकडो कंत्राटी कर्मचाऱ्यांनी भारतीय कामगार संघटनेच्या नेतृत्वाखाली काम बंद आंदोलन पुकारलं. त्याचं म्हणणं स्पष्ट आहे, लिखित आश्वासन मिळेपर्यंत एकही कामगार कामावर रुजू होणार नाही. पीएफ कटतो पण नंबरच नाही, वेतन वेळेवर मिळत नाही, कामगारांच्या हक्कांची सर्रास पायमल्ली होताना पाहायला मिळते. कामगार रात्रंदिवस राबतायत पण त्यांचं भविष्य मात्र काळोखात ढकललं जात आहे. अशा व्यवस्थेचा कोणावर विश्वास राहणार? हॉस्पिटल प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहे. ही उदासीनता धोकादायक ठरू शकते. रुग्णसेवेच्या नावाखाली जर कामगारांचं शोषण होत असेल तर ती सेवा नाही, तो अन्याय आहे. रुग्ण वाचवणाऱ्या हातांना न्याय मिळणार की पुन्हा एकदा आश्वासनांची फसवणूक? या गंभीर परिस्थितीत जर त्वरित निर्णय घेतला नाही तर रुग्णसेवेवर मोठा परिणाम होऊ शकतो. दरम्यान आंदोलनावर आमची खास बातचीत झाली आहे जोगेश्वरीचे विधानसभेचे आमदार बाळा नहार यांच्याशी. पाहूयात. तर साहेब, काय सांगाल की काल आंदोलन करण्यात आलं, तिकडचे कर्मचारी लोकांनी आंदोलन केलं, पगार न मिळाल्यामुळे, काय एकंदरीत माहिती आहे साहेब?
त्याच्यामध्ये ट्रॉमा केअर हॉस्पिटलच्या प्रशासनाची खूप दिरंगाई त्यांच्याकडून होते आहे आणि एकंदरीत पेशंट जे येतात त्यांना तर त्रास आहे, पण कामगारांचा देखील अनेक प्रश्न आहेत. ते वारंवार वारंवार त्यांना सांगून सुद्धा प्रशासन लक्ष देत नाही आणि त्यामुळे काल त्यांनी आंदोलनात भूमिका घेतली होती. मी काल संध्याकाळी त्यांच्याकडे गेलो आणि सगळी माहिती घेतली. तर मला वाटतं जो नवीन ठेकेदार आलेला आहे जानेवारीमध्ये आणि त्या ठेकेदाराची नियुक्ती अद्यापपर्यंत फायनल केलेली नाही, वर्क ऑर्डर कुठल्याही ठेकेदाराला दिलेली नाही आहे. मग त्याला लोकांचा पगार देणार कोण? जो ठेकेदार आजपर्यंत देत होता त्याला कुठल्या प्रकारची वर्क ऑर्डर मिळाली नसल्यामुळे त्याने पुढच्या महिन्यापासून पगार देण्याचा नकार दिला आणि मग कामगारांमध्ये असंतोष निर्माण झाला. त्याच्यामुळे त्या लोकांनी एक आंदोलनात्मक भूमिका घेतली होती. परंतु काल वरिष्ठ अधिकारी DMC असेल, AMC आणि AMC या लोकांशी मी संपर्क साधून 2-3 दिवसामध्ये हा प्रश्न निकाली काढण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आहे आणि त्या माध्यमातून त्या कामगारांना मी समजवलं आहे.
नाही पण साहेब, वारंवार अशा घटना घडतायत. आता डीन, कामगारांनी असं म्हटलंय की डीन यांनी लिखित स्वरूपात दिल्यानंतरच आम्ही काम सुरू करणार आणि यावर मग तिकडचे जे रुग्ण आहेत त्यांच्यावर परिणाम होणार नाही का, जर असं 2-3 दिवसात त्यांनी जर टाइम घेतला असेल तर?
एक गोष्ट कशी आहे, ते हॉस्पिटल आहे आणि हॉस्पिटल असल्यामुळे जे रुग्ण आहेत ते रुग्णांची गैरसोय करून चालणार नाही. त्याचबरोबर कामगारांचं जे काही हित आहे, त्या कामगारांचे काही लाभ आहेत ते त्यांना मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी प्रशासनाच्या माध्यमातून सोडवणं हे गरजेचं आहे. एक आमदार म्हणून ते माझं जबाबदारी आहे आणि ती मी त्यांना काल सांगितली की मागच्या वेळेस जसा असाच प्रश्न उद्भवला होता 6 महिन्यापूर्वी, त्यावेळी देखील जाऊन वरिष्ठ पातळीवर कामगार आयुक्तांना भेटून वगैरे त्यांचे लाभ मी मिळवून देण्याचा प्रयत्न केला. आता ही गोष्ट निदर्शनाला आलेली आहे, तर याची दखल घेऊन लवकरात लवकर तो देखील प्रश्न कसा मार्गी लावता येईल त्याचा मी प्रयत्न करतो.